जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस।
नमस्कार मित्रांनो, तर मी सागर खोडके, आया तोड फोडके. तर कसे आहात भावांनो? चांगलेच असाल आणि चांगलेच राहा. तर भावांनो, सर्वप्रथम माझ्याकडून तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर भावांनो, आम्ही आता आहेत गारगाव भागातील श्री क्षेत्र रामेश्वर मंदिराचा जो रस्ता फिरतो त्या फाट्यावर उभे आहेत. तर आता आम्ही जाणार आहेत भावांनो श्री श्री क्षेत्र धाकेदेश्वर, जो वाडा तालुक्यातील गारगाव गाव आहे, या गावाच्या थोड्या आजूबाजूच्या परिसरातच हा एरिया आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही वाडा मार्गे प्रवास करत असाल तर सुरुवातीला तुम्हाला एक डाहेगाव लागेल. डाहेगावाच्या थोडा पुढे एक मांडवा गाव लागेल आणि त्या मांडवा गावाच्या अगदी शंभर दीडशे मीटर अंतरावर तुम्हाला एक डाव्या साईडने फाटा फिरताना दिसेल. तर मित्रांनो, तिथून तुम्हाला डाव्या साईडला टर्न घेऊन सरळ यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीतच असेल की वाडा तालुक्यातील सर्वात प्रसिद्ध ठिकाण म्हणजेच तिलसेश्वर, तिलसा गाव. तर भावांनो, तिथे एकदम मोठ्या प्रमाणात जत्रा भरते. तर तसेच भावांनो, गार वाडा तालुक्यातील दुसरं प्रसिद्ध ठिकाण म्हणजेच रामेश्वर मंदिर गारगाव, ज्याला धाकेदा नावाने सुद्धा ओळखलं जातं. तर मित्रांनो, आम्ही आता जाणार आहेत रामेश्वर मंदिर धाकेदावर. तर बघू आता आम्ही तिथे जाऊ आणि दर्शन घेऊ, कारण नंतर गर्दी खूप वाढते. आणि त्यानंतर भावांनो, आम्ही तिथला तुम्हाला जत्रा दाखवून आम्ही डायरेक्ट जाणार आहेत तिलशाला. तर चला.
धराधरे प्रणम्यिनी विलासबन्धुबन्धुरा स्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधोरणी विरुद्धदुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनो विनोद मे तु वस्तुनि. जटाभुजङ्गपीतरस्फुरत्.
<laughs> तर बघा भावांनो, आमचे मित्र आमचे गारगावकर आणि त्यांनी एकदम मोफत सुविधा केलेली आहे पाण्याची, बघू शकता. आणि बघा मित्रांनो, तसेच आमचे सर्वांचे लाडके आदरणीय धीरज भाई भोईर, देवा ग्रुप फाउंडेशन महाराष्ट्र राज्य वाडा तालुका अध्यक्ष आणि आपले सुधीर भाऊ यांच्यातर्फे पाण्याची मोफत सुविधा आणि आणि कोकम सरबत सुद्धा आहे, कोकम सरबत सुद्धा आहे. तर मित्रांनो बघू शकता, कुमार हर्षल, संतोष आरड आणि विस्तारा ग्रुप कंपनी यांच्यातर्फे मोफत बघू शकता काय काय पदार्थ आहेत. आणि आमचे लाडके हर्षल, बघा हर्षल काय काय आहे मला सांग ना, काय नावा माहित नाही. <laughs> तर बघू शकता मित्रांनो, इकडे पदार्थ बनवण्याचं काम चालू आहे त्यांचं आणि इकडे मोफत वाटप विस्तारा ग्रुप भावांनो काम चालू आहे आपल्या मंदिराचं. आणि बघू शकता आपली जत्रा इकडे भरलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता श्री क्षेत्र धाकेदेश्वर हे वाडा तालुक्यातील दोन नंबरचं ठिकाण. सर्वात प्रथम जे गाजलेले ठिकाण म्हणजे तिलसेश्वर आणि त्यानंतर भावांनो रामेश्वर मंदिर गारगाव, श्री क्षेत्र धाकेदेश्वर धाकेदा या नावाने सुद्धा ओळखलं जातं. आणि बघू शकता भावांनो या ठिकाणची जत्रा. मित्रांनो आता टाइम झालेला आहे साधारण पावणे दहा दहा वाजलेले आहेत आणि अजून दुकानं खूप यायची बाकी आहेत. हळूहळू भावांनो गर-, गर्दी वाढत चाललेली आहे आणि दुकानं सुद्धा हळूहळू वाढत चाललेली आहेत. तर बघा आणि मित्रांनो, आपल्या श्री रामेश्वर मंदिराचं काम अजून अपूर्ण आहे, काम चालू आहे भावांनो. पुढच्या वर्षीपर्यंत नक्कीच ते पूर्ण होईल. हा, इकडे बघा, हा खद्रे. तर मित्रांनो, गर्दी बघू शकता. आता भावांनो साधारण सव्वा दहा साडेदहा झालेले आहेत आणि गर्दी बघा, अजून तर पूर्ण दिवस बाकी आहे. बघू शकता, एकदम सुंदर अशा निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं आमचं श्री रामेश्वर मंदिर. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहे डायरेक्ट तिलसा तिलसेश्वर. तर भावांनो, आपला ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, व्हिडिओ स्किप करू नका. तर भावांनो, आम्ही आता जाणार आहे डायरेक्ट तिलसा. तर डायरेक्ट आता भेटूया आपण श्री क्षेत्र तिलसेश्वर येथे. तर आपला ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर चला.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला।
तर आम्ही पोहोचलो आता मित्रांनो देसाई नाका वाडा.
तो गाइस हमारे गन्ने का जूस पीने, गाइस हमारे गन्ने का जूस पीने।
तर बघा मित्रांनो, इकडनं जाणाऱ्या गाड्या किती आहेत आणि तिकडनं येणाऱ्या सुद्धा बघा, फुल गर्दी, फुल राडा. तर मित्रांनो बघू शकता, अजून तर खूप लांब अंतर आहे. मी पण कन्फर्म सांगू नाही शकत अजून किती किलोमीटर आहे, परंतु भावांनो लोकांनी गाड्या पार्किंग इथूनच केलेले आहेत. अजून तर अंतर खूप लांब आहे, बघू शकता. आणि लोकांनी जवळजवळ माझ्या अंदाजे तीन चार किलोमीटर इकडनंच पार्किंग सुरू केलेली आहेत गाड्या.
मेरा कर्म तू ही जान, क्या बुरा है क्या भला, तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला। तेरे
तर मित्रांनो बघू शकता प्रत्येक ठिकाणी गाड्या पार्क करण्यासाठी पावती फाडण्याचं काम चालू आहे. बाईकचे प्रत्येक बाईकचे वीस रुपये आणि फोर व्हीलर असेल तर एका गाडीचे पन्नास रुपये. तर बघू शकता एवढ्या जवळजवळ या आमच्या सहा सात गाड्या आहेत आणि प्रत्येकाचे वीस वीस रुपये बघू शकता. तर भावांनो फायनली आम्ही आलेलो होतो आता तिलशाच्या जत्रेत, तिलशाच्या यात्रेत. तर बघा फुल राडा. आणि मित्रांनो मी पहिल्यांदाच बघतो यात्रेमध्ये ट्रॅक्टर सुद्धा विकायला आहेत, बघू शकता. <laughs> तर भावांनो फायनली आम्ही आता आलेलो आहोत तिलशाच्या पुलावर. तर भावांनो नजारा बघा आणि गर्दी बघा, फुल जाम.
चले ये सांस किस तरह, मेरा कर्म तू ही जान, क्या बुरा है क्या भला।
तर बघा मित्रांनो श्री क्षेत्र तिलसेश्वर आणि बघा मित्रांनो महादेवांचं मंदिर, फुल गर्दी भावांनो, फुल गर्दी.
तेरे नाम की ज्योत ने
बघा भावांनो पुलाखाली किती गर्दी आहे.
कोणाला पोहायचं हो?
कोण? तर बघू शकता भावांनो आम्ही आणि आमची गँग.
व्हिडिओ काढतो
हा.
माजी उपसरपंच गुरुग्राम योगेशजी पाटील साहेब यांचे स्वागत करतात चिरंजीव सावंत.
तर गँग बघू शकता. आणि मित्रांनो, आमच्या गँगची थोबाड बघा. रोशन रोशन पूर्ण. हा. एवढ्या नाच ना प्रेम्या, ये ना जरा, रिएक्शन दे काहीतरी. नाच नाच जरा नाच.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे.
तर बघू शकता मित्रांनो, ही एवढी आमची गँग. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा जण आहेत आम्ही. आणि हा मी धरून पंधरा. टेंगे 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 ने टेंगे टेंगे.
हे आता सोनालिके याचे हे आलेत मॅनेजर, तिकडे दाखव ना.
तू तू बोल ना.
हे आता इथे यांचं आगमन झालेलं आहे. ते सोनालिके मॅनेजर आहेत. काही ट्रॅक्टर वगैरे लागतील तर याच्याकडून घ्यावे.
बाबा, मला फोर बाय फोर पाहिजे. तर भावांनो, आता आम्ही आलो पुलाच्या खाली, बघू शकता. कुठं गेलं? तर मित्रांनो, श्री क्षेत्र तिलशेश्वर हे माशांसाठी सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. या ठिकाणी देव मासे आहेत, तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, परंतु ज्यांना माहिती नाही त्यांना मी आता स्पष्टपणे मासे दाखवतो. आणि भावांनो, गर्दी बघा, चारही साईडनी माणसं आहेत. तर आता आपण त्या साईडने जाणार आहेत. तर बघा मित्रांनो, हे देव मासे खूप वर्षापासून ते या कुंडामध्ये बघायला मिळतात.
आणि मासे बघण्यासाठी मित्रांनो गर्दी बघा किती आहे. पुलावर सुद्धा माणसं आहेत आणि या ठिकाणी कुंडाच्या चारही बाजूंनी फुल गर्दी आहे. बघा मित्रांनो, मासे बघण्यासाठी लोकांची गर्दी आणि काही लोक भावांनो खूप काठाकाठावर उभे आहेत.
सागर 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 इधर
अरे तिथून एका स्लीप बोलतो खाली.
तो डायरेक्ट भेटेत ना.
ये तीन का मेला, तीन जनों का मेला.
चला, कोणाला ऑर्डर बिडर घ्यायचे असतील तर जा आता घेऊन या.
तर भावांनो पब्लिक इथे डोक्यावर चढते. आणि तर भावांनो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आधी पण दाखवलं की तिलशाच्या यात्रेमध्ये ट्रॅक्टर सुद्धा विकायला आहेत, बघू शकता सोनालिका कंपनीची. हॅलो अक्षय सर, चलो बाय बाय, मिलते, चलो. तर फायनल मित्रांनो, ज्या ठिकाणी आम्ही आमच्या गाड्या पार्क केल्या होत्या त्या ठिकाणी आता आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली तिलशाच्या जत्रेची गर्दी? जर तुम्ही कधी आलेले नसाल तर पुढच्या वर्षी नक्की व्हिजिट द्या. आणि कसा वाटला तुम्हाला व्लॉग? जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत Bye bye.
माझ्या मार माझ्या मार.